नमस्कार, wow Snehal मध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी आलेली आहे तुमच्यासाठी खास असं kurties कलेक्शन घेऊन. Dadar ranade road ला वंशिका कलेक्शनमध्ये मी आले, जे आहे एम व्ही पेंडुलकरच्या बरोबर समोर समोर आणि सर्वोदय शॉपिंग सेंटरच्या बरोबर समोर. तर तुम्ही इथे या, खूप छान असं कलेक्शन आहे. चला तर बघूया काय काय कलेक्शन आहे इथे ते. नाव
नाव दादा तुमचं?
माझं नाव शैलेश बुलबुले आहे. माझ्या शॉपचं नाव आहे वंशिका कलेक्शन, रानडे रोडला आहे, सर्वोदय सुपर मार्केटच्या अपोजिटला आहे, दादर वेस्ट.
दादर वेस्ट.
अच्छा, आणि नंबर?
आणि काय काय मिळतं तुमच्याकडे?
आमच्याकडे कुर्ती आहे, वन पीस टॉप आहेत, अम्ब्रेला आहेत, लेगीज आहेत, पॅन्ट आहेत, पेन्सिल पॅन्ट,
लेगीज आणि pants पण आहेत. ओके.
अच्छा,
शॉर्ट टॉप आहेत,
शॉर्ट
ओके.
हे लखनवी टॉप आहे.
लखनवी टॉप्स.
अच्छा
आणि काय रेंजपासून स्टार्ट आहे?
फोर हंड्रेडपासून सुरुवात.
फोर हंड्रेडपासून सुरुवात आहे.
अच्छा,
आपला नंबर सांगा ना दादा.
Nine nine eight double three
Nine eight double three two nine one five one three.
two nine one five one three one three.
आणि तुम्ही कुरिअर करता जर कोणाची ऑर्डर आली तर?
Courier कोणाची ऑर्डर आली तर करेल.
कराल ना?
करणार. काय साईजेस आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये एमपासून ते डबल एक्सेल पर्यंत, एमपासून ते डबल एक्सेल सेवन
हां,
प्राईज आहे याची
हंड्रेडचे
सेवन हंड्रेड.
सेवन हंड्रेड. फक्त कुर्ती आहे ना ही, ड्रेस नाही ना?
कुर्ती आहे, कुर्ती आहे.
हम्म.
हे बघा, आपण एक पॅटर्न
हो. हो.
हे विचित्र आणि हे सिल्कमध्ये दाखवले, कॉटनमध्ये दुसरे आहेत तुम्हाला.
तुम्ही ना सगळं हम्म.
हम्म. हे
हे कोणतं सिल्क आहे
रोमा सिल्क
विचित्र सिल्क आहे, सातशे रुपये.
आणि काय रेट?
सातशेचेच आहे.
सेम सातशे ना?
हा हा एक कलर त्यामध्ये.
कुठलं आहे रोमा? हे पण सातशे रुपये. ह्याच्यात कलर आहे.
हे लावलंय ना इथे
हा तिथे लावलं हे दोन कलर. हे पण रोमा सिल्कमध्ये आहे.
रोमा सिल्क आणि पूर्ण कुर्तीला असं एम्ब्रॉयडरी आहे. काय रेट याचा? सेम सातशे.
सातशेच आहे.
ही बघा, ही खूप छान.
हे पण सातशेला रोमा सिल्क आहे.
हे
वा, काय रेट आहे?
सातशेला
काय ह्याला बोलतात फॅब्रिक?
हे सिल्कमध्ये आहे.
हे सिल्कमध्ये आहे, सातशे रुपये.
त्यामध्ये व्हरायटी प्रिंट भरपूर येतात.
सगळे सेवन हंड्रेड वाले आहेत कुर्ती.
वीस पंचवीस प्रिंट आहेत.
हो का? हे पण सातशे.
हो,
त्याच्यामध्ये सिक्वेन्स.
चिकनमध्ये आहे, सातशे रुपये.
ही नवीन आहे.
हा एक ओपन करून दाखवा ना.
वा, शेडेड आहे,
हा सिक्स हंड्रेड.
सिक्स हंड्रेड
सहाशे रुपयाला आहे बघा.
आणि सिक्वेन्स वर्क आहे.
हा सिक्स हंड्रेड.
अच्छा,
त्याचे पोस्टर पण आहेत पाहिजे.
हो का?
हे पोस्टर पाहिजे ते पोस्टर, हे पोस्टर पीस पण भेटतो.
अच्छा, पोस्टर पीस पण आहेत अवेलेबल यांच्याकडे.
लखनवी काय रेट आहे ब्लॅक वाला?
लखनवी हा आठशे रुपये.
आठशे विथ इनर ना?
हा मी हो.
अनारकली आहे ना तो? आणि हा
त्या ब्ल्यूचा काय रेट आहे?
कुठला? हा सहाशे रुपये सिंगल कलर. हे पोस्टर पीस असतात असे. हे अम्ब्रेला पण पोस्टर पीस आहे.
अच्छा, हे सगळे पोस्टर पीस यांच्याकडे अवेलेबल आहेत.
पोस्टर पीसेस पण आहेत.
हे सर्व सिक्स हंड्रेड सेवन हंड्रेडची रेंज.
सहाशे सातशेच्या रेंजमध्ये हे सगळे मिळतील.
हे आठशेवाला आहे, अम्ब्रेला घेरवाला.
हा आठशेवाला आहे हा बघा.
हा तो येलो लावला.
हा जो आता आपण हा येलो पाहिला तो हा. अच्छा, ह्याचं काय? ह्याचं
सेवन हंड्रेड.
हे स्लीवलेस.
तो पण सेवन हंड्रेड. त्याला फुल अस्तीन असतं का?
ओके, अच्छा. आणि हे बाटिकमध्ये हे नाईटी आहेत का?
ते नाईटी आहेत, गाऊन आहेत.
अच्छा, नाईटीसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत.
Nighty three hundred. Full nighty आहे ना, फुल साईज.
दाखवा ना ते, ते ओपन करून दाखवा. nighties पण आहे त्यांच्याकडे. बाटिक नाईट आहे काय काय.
Full size
अच्छा, काय काय price आहे याची?
काय rate?
three hundred.
Three hundred.
Three हंड्रेडला.
Pure cotton. Colour नाही, कलर जाणार कसं?
Pure cotton. Colour आहेत वर भरपूर. नाही नाही, गॅरंटी बाटिक आहे ओरिजिनल.
नाही जाणार, गॅरंटेड.
बाटिक कपडे
हे बघा कलर, कलर ह्यांच्याकडे हे बघा, ऑरेंज, ग्रीन, पर्पल,
कलर नाही जाणार.
व्हरायटी आहे
मरून. हे बघा, हे
मध्ये पडेल.
सगळे थ्री हंड्रेडवालेच आहेत.
बघा,
Three hundred.
हे बघा, सगळे थ्री हंड्रेडला आहेत.
Three hundred
हे कलर्स बघा.
वर्कमध्ये पण आहे. सातशे रुपयाला.
one piece. Colours पण आहेत,
हो,
आठ आठ कलर आहे.
आठ कलर आहे त्याच्यामध्ये.
छान आहे, सुंदर आहे. शॉर्ट कुर्ती कशी आहेत?
शॉर्ट kurties पण आहेत. काय रेट आहे?
चारशे रुपये.
चारशे रुपयाला आहे शॉर्ट कुर्ती.
हे पाहिजे शॉर्ट कुर्ती.
चारशे रुपयाला आहेत. मस्त आहेत, छान.
त्यातले आणखी व्हरायटी येणार आहे.
हो का? हे काय वन पीस?
हे अम्ब्रेला वन.
अच्छा,
त्याच्यामध्ये पण कलर येतात.
हे बघ अम्ब्रेला वन पीस.
हे अम्ब्रेला वन पीस आहे त्यांच्याकडे. हे पण खूप सुंदर आहे.
काय प्राइस आहे याची?
काय रेट?
सेवन हंड्रेड.
सातशेला आहे बघा.
Seven hundred. साईजेस सर्व साईजेस.
साईज सर्व मिळणार, एम पासून ते डबल एक्सेल.
ओके, पासून डबल एक्सेल.
ओके, छान आहे, मस्त.
हा इथे लावलाय बघा, हा
हम्म.
हा लावलाय, हाच आहे तो पीस.
हे काय फक्त leggings आहेत का पॅन्ट आहेत?
हे पॅन्ट आहे, पेन्सिल पॅन्ट आहे ना,
स्ट्रेचेबल pants ना,
स्ट्रेचेबल पॅन्ट.
स्ट्रेचेबल पॅन्ट.
काय काय प्राइस आहे त्याची
स्ट्रेचेबल pants आहेत.
थ्री हंड्रेडला आहे.
आणि size?
Size X L, double X L, three X L, four X
सगळ्या साईजमध्ये आहेत.
थ्री हंड्रेडला आहे पॅन्ट आणि स्ट्रेचेबल
L, five X L पर्यंत आहे.
अच्छा, पा फाय एक्सेलपर्यंत या पॅन्ट आहेत
आहे पूर्ण.
फुल स्ट्रेचेबल आहे
स्ट्रेचेबल स्ट्रेचेबल पॅन्ट,
आणि स्ट्रेचेबल आहेत.
आणि सगळे वीस पंचवीस कलर मिळते.
कम्फर्टेबल एकदम. वीस पंचवीस कलर्स आहेत त्यांच्याकडे.
ओके,
आणि खालून असं कट आहे,
छान आहे, मस्त.
साईडला कट आहे, प्लेन पॅन्ट.
साईड कट आहे असं
मग फाय एक्सेलची पण तोच रेट आहे?
प्लेन.
फाय एक्सेल पन्नास रुपये एक्स्ट्रा आहे, थ्री फिफ्टीला.
फाय एक्सेल पन्नास रुपये एक्स्ट्रा, थ्री फिफ्टीला.
अच्छा, थ्री फिफ्टीला.
सगळे कलर्स आहेत बघा, कलर्स
आणि हे खाली काय leggings आहेत का?
हे leggings आहे, अँकल फिट leggings, skin
अच्छा, अँकल फिट leggings.
Leggings आहेत. स्किन ते अँकल लेंथ ना, अँकल लेंथ.
हां
ब्रँडचे येणार चांगली क्वालिटी.
हां. काय काय प्राईस आहे त्याची?
ओके, इलास्टिक
तीनशे रुपये, एक्सेल आणि
तीनशेच.
तीनशे रुपये.
Double XL.
Okay.
Excel
हम्म.
त्याच्यामध्ये पण वीस ते पंचवीस कलर आहे.
हो का?
वीस ते पंचवीस कलर्स.
त्याच्यामध्ये फुल चुडीदार पण मिळेल.
हो का? फुल चुडीदार पण त्यात.
चुडीदार पण आहेत. तर काय रेट? सेम थ्री फिफ्टी.
हां, ते थ्री फिफ्टीची आहे ना, डॉलर कंपनीची आहे ना.
ओके.
आणि कलरचं वगैरे टेन्शन नाही ना काही?
नाही,
ओके.
कंपनीचं आहे डॉलर,
company.
हम्म.
चुडीदार डॉलर कंपनीचं चुडीदार.
okay.
Four ninety nine M R P आहे. त्या चुन्या येतात.
खाली
खालून हे ग.
ओके, हे असं पॅटर्न ही फिटिंगला खूप छान
हे का हे असं चुडीदार टाईप आहे, leggings, पूर्ण फुल leggings थ्री फिफ्टीला आणि भरपूर कलर्स आहेत,
थ्री फिफ्टीला. कलर्स भरपूर आहेत. किती कलर आहेत?
पन्नास कलर आहे.
पन्नास कलर्स आहेत त्याला.
पन्नास कलर्स आहेत. बापरे.
ड्रेस घेऊन या. सुंदर. काय मटेरियल आहे हे?
जोरबा सिल्क.
जोरबा सिल्क
सिल्कमध्ये खूप छान आहे. लखनवी प्रिंट टाईप प्रिंट आहे. लखनवी नाही आहे, त्याच्यासारखंच प्रिंट आहे आणि पॅन्ट पण आहे.
तुला पॅन्ट पण येणार, पॅन्टला बॉर्डर पण अस्तर पण येणार.
आणि अस्तर पण आहे त्याला. हे बघ, ह्याला अस्तर पण आहे.
सफिस्टिकेटेड असं. आणि पॅन्ट पण आहे आणि त्याला
काय काय प्राइस आहे?
हे थाउजंडला येणार.
पॅन्टला पण छान डिझाईन आहे खाली.
एक हजारला पूर्ण सेट आहे
एक हजारला सेट आहे पूर्ण.
एम पासून ते डबल एक्सेल.
त्याच्यातला दुसरा कलर दाखवा ना एखादा.
आणि पॅन्टलाही अशी डिझाईन पण आहे.
हा काय सेटचं रेट काय?
थाउजंड.
थाउजंड. एक हजाराला पॅन्ट आणि पेस्टल कलर्सच आहेत का?
तर पेस्टल कलर आहेत.
Pastel colour dark पण येतात, कलर भरपूर येतात.
पेस्टल कलर्स आहेत,
सात आठ
साईजेस आहेत त्याच्यात अवेलेबल.
सायझेस पण आहेत आणि अस्तर आहे ह्या ड्रेसला.
एम पासून ते डबल एक्सेल.
फक्त हजार रुपयाला हा तुम्हाला छान असा ड्रेस मिळेल.
अस्तर असलं की असं फिटिंगला खूप छान बसतं. अस्तर आहे हे बघा.
कलेक्शन आहे हे बघा, इथे बघू शकताय. कॉटनमध्ये आहे, सिल्कमध्ये आहे, सिल्कमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
छान कलर्स विचारलीच
हा कुर्ती आहे का फक्त?
हा, फक्त कुर्ती. विचित्र सिल्क.
विचित्र सिल्क
काय रेट?
सेवन.
सेवन हंड्रेड.
सातशेला.
चला स्टार्ट.
आशा करते आजचा व्हिडिओ आवडला असेल. इथलं छान छान कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर इथे नक्कीच शॉपिंग करायला या. बाय बाय, भेटूया अशाच एका छान व्हिडिओसहित.
मी ते ह्याच्यात टाकून घेऊन जाऊ का?